सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाटांनी केली शासकीय वसतिगृहाची अचानक पाहणी. कोट्यावधींच्या निधीनंतरही दुरवस्थेबद्दल अधिकाऱ्यांना सुनावलं. गळक्या भिंती, पाण्याविना नळ, बिनकाचेच्या खिडक्यांसाठी अधिकाऱ्यांची खरडपट्टी. सर्व लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता आजपासून मिळणार. महिला बालकल्याणकडून साडेतीन हजार कोटींची तरतूद. कंपन्या तयार असतील तर नाणारमध्येच रिफायनरी प्रकल्प करण्याचं खासदार नारायण राणेंचं सुतोवाच. रिफायनरी नेमकी नाणारमध्ये की बारसूमध्ये, पुन्हा तर्कवितर्कांना वेग. राजकारणातल्या मानापमानाचं संगीत मीडियामध्ये वाजतं. संगीत मानापमानच्या ट्रेलर लॉन्चच्या वेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची फटकेबाजी. सुबोध भावेंसारखा मी सुद्धा वेगवेगळ्या भूमिका केल्याचीही मिश्किल टिप्पणी. संतोष देशमुख प्रकरणी लवकरच एसआयटीच्या तपासाला सुरुवात होईल, आमदार सुरेश धस यांचा विश्वास. मुख्यमंत्री फडणवीस किंवा अजितदादांनी बीडचं पालकमंत्री व्हावं, धस यांची विनंती. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे आर्थिक हितसंबंध अंजली दमानियांकडनं उघड. एक्सपोस्टद्वारे दाखवली जगमित्र शुगर्सच्या अठ्ठ्याऐंशी एकर जमिनीतली पार्टनरशिप. ठाकरेंच्या शिवसेनेच्या गुरुवारपासून विधानसभा निहाय बैठका. मुंबई महापालिका निवडणूक तयारीचा आढावा घेणार आणि स्वबळाचीही चाचपणी. पुणे विमानतळाच्या नव्या टर्मिनलवरून आजपासून आंतरराष्ट्रीय उड्डाणं. हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी एक्स पोस्टद्वारे माहिती दिली. पॅरिस ऑलिम्पिक्समध्ये दोन पदकं जिंकूनही नेमबाज मनु भाकर खेलरत्न शिफारसीपासून वंचित. वाद वाढल्यानंतर नावं फायनल नसल्याची सारवासारव. अभिनेता अल्लू अर्जुन हैदराबादमधल्या पोलीस स्टेशनमध्ये दाखल. थिएटरमधील चेंगराचेंगरी प्रकरणी पोलिसांच्या नोटिशीनंतर आज चौकशी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.